Preview. Preview.
मातोश्री नथीयाबाई विद्यालय सुनगाव येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी मातोश्री नथीयाबाई विद्यालय सुनगाव येथे स्वातंत्र्यता दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक शिवदास सोळंके सर यांनी ध्वजारोहण केले. यावेळी शाळेचे शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व गावकरी उपस्थित होते. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
निकाल हा आमचा 74.80 आहे. त्यामध्ये प्रावीण्य प्रविष्ट मुले 15 आहेत. ए ग्रेडमध्ये 10 विद्यार्थी आहेत. द्वितीय श्रेणीमध्ये 30 विद्यार्थी आहेत. यामध्ये सर्व शिक्षकांचे योगदान या ठिकाणी आहे. आमच्या शाळेमध्ये आम्ही दरवर्षी विविध उपक्रम आम्ही घेतो. उदाहरणार्थ मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, क्रीडा सांस्कृतिक विभाग, स्नेहसंमेलन, स्पर्धा परीक्षा, वक्तृत्व स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन हे सर्व.